मित्रांनो नमस्कार, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा एक शासन निर्णय आहे जो कृषी यांत्रिकीकरण उपअभियान या संबंधी आहे. तर मित्रांनो, या अंतर्गत सर्वसाधारण प्रवर्ग, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या तीन प्रवर्गांसाठी एकूण पंधरा पॉईंट पंधरा झिरो एक कोटी म्हणजे पंधरा कोटी पंधरा लाख एवढा निधी जो आहे तो या ठिकाणी वितरित करण्यास शासनानं मान्यता दिलेली आहे. तर आपण सविस्तर शासन निर्णय बघूया. बघा, या ठिकाणी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये आर के व्ही वाय अंतर्गत कृषी यांत्रिकीकरण उपअभियानासाठी तीनही प्रवर्गासाठी म्हणजे सर्वसाधारण ज्याला आपण ओपन कॅटेगरी म्हणतो, अनुसूचित जाती ज्यांना आपण शेड्यूल्ड कास्ट म्हणतो आणि अनुसूचित जमाती ज्याला आपण एस टी किंवा शेड्यूल्ड ट्राईब म्हणतो, तर या तिन्ही प्रवर्गांकरिता एकूण पंधरा कोटी पंधरा लाख एक हजार एवढा निधी जो आहे तो वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता दिलेली आहे. तर बघा, तिन्ही प्रवर्गांचा जो निधी आहे तो या ठिकाणी दाखवलेला आहे. सर्वसाधारण प्रवर्गासाठी पाच कोटी, अनुसूचित जाती म्हणजे एस सी साठी पाच कोटी सहासष्ट लाख, त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी चार कोटी अठ्ठेचाळीस लाख असा एकूण पंधरा कोटी पंधरा लाख रुपयांचा हा निधी आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, आता हा निधी खर्च कुठल्या कुठल्या बाबींसाठी होणार आहे तर सर्वांना माहित आहे, आपण mahadbt पोर्टल अंतर्गत ऑनलाईन अर्ज सादर करत असतो आणि त्यामध्ये आपण ट्रॅक्टर असेल, पॉवर टिलर असेल किंवा बाकी जे कृषी यंत्र अवजार आहेत त्यामध्ये नांगर असेल किंवा आपलं फवारणी पंप असेल, या सर्व घटकांसाठी हा निधी खर्च होत असतो. आता या ठिकाणी आपण वाचू शकता, अनुसूचित जाती जमाती या प्रवर्गासाठी जास्तीत जास्त एक लाख पंचवीस हजार किंवा जास्तीत जास्त पन्नास टक्के असा अनुदानाचा निधी मिळत असतो आणि इतर शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त एक लाख रुपये किंवा चाळीस टक्के यापैकी जो कमी असेल तो मिळत असतो. अनुसूचित जाती आणि जमाती करता पन्नास टक्के. आणि या ठिकाणी बघा मित्रांनो, हा जो निधी आहे हा जेव्हा आपली निवड होते, आपण ऑनलाईन अर्ज सादर करतो, आपली निवड होते, निवड झाल्यानंतर आपल्याला काही डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागत असतात. त्यानंतर आपल्याला ज्या घटकासाठी आपली निवड झाली आहे त्या घटकाची खरेदी करावी लागते, त्याचे जी एस टी बिल सबमिट करावे लागतात आणि नंतर आपल्याला हे अनुदान मिळतं. तर या संपूर्ण प्रक्रियेला म्हणजे अर्ज केल्यापासून तर तुमचा अनुदान मिळेपर्यंत कमीत कमी सहा महिने एवढा कालावधी लागू शकतो. आणि जसं बऱ्याच शेतकऱ्यांना माहित आहे की आता हा फक्त जी आर आहे, म्हणजे शासन निर्णय आहे. आता याची अंमलबजावणी व्हायला सुद्धा वेळ लागत असतो. म्हणजे एका विभागातून दुसऱ्या विभागात हा जो फंड आहे तो ट्रान्सफर होतो, त्यानंतर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आणि जिल्ह्याच्या ठिकाणाहून प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हा निधी जो आहे तो असा वितरित केला जात असतो आणि या संपूर्ण प्रक्रियेला बराच कालावधी लागत असतो. त्यामुळे काही शेतकऱ्यांना अजून पण दोन हजार तेवीस चोवीसचे जे अनुदान आहे ते मिळाले नसतील. आणि हे जे अनुदान आहे किंवा याची निवड जी आहे ही पण याची एक विशिष्ट प्रक्रिया आहे. म्हणजे प्रत्येक तालुका स्तरावर एक टार्गेट निश्चित असतं आणि त्या टार्गेटच्या अधीन राहूनच आपल्याला अनुदान मिळत असतं. तर अशा सगळ्या गोष्टी mahadbt पोर्टल संबंधित आहेत. तर दोन हजार चोवीस पंचवीस साठी या ठिकाणी निधी जो आहे तो या ठिकाणी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. आणि जे शेतकरी नवीन असतील, ज्यांनी अजून mahadbt पोर्टलला अकाउंट क्रिएट केलेलं नाही, त्यांनी आपलं अकाउंट क्रिएट करून घ्यावं आणि या वेगवेगळ्या योजनांचा किंवा वेगवेगळ्या घटकांचा ऑनलाईन अर्ज सादर करावा आणि लाभ घ्यावा. Thank you.